दादा, तुमच्या नेतृत्वाखाली आज आम्ही दुधाचं काम
राहुरी शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना झाली.
चेअरमन नानासाहेब शेळके पाटील तसेच त्यांचे संचालक वसू पाटील पवार, सर्व
यातील संशयित आरोपींचा उलगडा होत आहे. शहानिशा होणे अद्याप बाकी आहे, अशी माहिती पालकमंत्र्यांनी राहुरी येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली. मात्र अद्याप वीस दिवस उलटूनही आरोपींचे नावे समोर आली नाहीत. आरोपींना अटक करण्यास पोलीस प्रशासन अपयशी ठरत असल्याचा घणाघात माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी उपोषणस्थळी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत केलाय.
गंभीर दखल पोलीस प्रशासनाने घ्यावी, एवढं बोलून माझे दोन शब्द करतो.
राहुरी येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या विटंबना झाली. मात्र वीस दिवस उलटूनही अद्याप आरोपींचा तपास लागत नाही. या घटनेच्या निषेधार्थ माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी चौदा एप्रिल रोजी शहरातील शनी चौक येथे बेमुदत आमरण उपोषण सुरू केले.
तसेच पदाधिकारी या ठिकाणी त्याचा नामोल्लेख.
आज उपोषणाचा दुसरा दिवस असून दरम्यान राहुरी येथील वकील बार असोसिएशन, वंचित बहुजन आघाडी, आरपीआय, व्यापारी असोसिएशन, सराफ व्यावसायिक, तेली समाज, रमाई माता बहुउद्देशीय संस्था, शिवसेना उद्धव ठाकरे गट आदी संघटनांच्या वतीने तनपुरे यांच्या उपोषणाला जाहीर पाठिंबा देण्यात आलाय.
ते परदेशात नेतृत्वाखाली नव्हती. त्यावेळेस त्यावेळेस दोन दिवस.
राहुरी शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची मूर्तीची जी काही विटंबना झाली त्या संदर्भात आम्ही सातत्यानं पोलिसांना आवाहन करतोय की आरोपीला तात्काळ अटक व्हायला पाहिजे, पण मात्र अजूनपर्यंत तपासामध्ये ठोस कोणती प्रगती नाही, कुठला पुरावा नाही असं सातत्यानं पोलिसांकडून सांगण्यात येते. आम्ही घटना घडली त्यावेळेस मी परदेशामध्ये होतो. आल्यानंतर मी आणि खासदार साहेब दोघे आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन त्यांना विनंती केली की बाबा लवकर तपास त्या ठिकाणी आपला करा. त्याच्यानंतर दोन चार दिवस गेले, काही पुढेही तपासात काही प्रगती नाही. मी जाऊन नंतर आम्ही आमच्या राहुरी त्या सगळ्या सहकार्याने जाऊन निवेदन दिले की आता आम्ही आता जर चार दिवसाची मुदत दिली आणखी ते नाही झालं तर आम्ही उपोषणाला बसणार आहोत. तरी देखील कुठलाही तपासामध्ये प्रगती झाली नाही. शेवटी नाईलाजास्तव एकोणीसाव्या दिवशी घटना घडल्यानंतर एकोणीसाव्या दिवशी आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलो. आज आता विसावा दिवस आहे, आजही तेच म्हणणं आहे. पण आज मात्र मला आमच्या काही मित्रांनी घटना ज्यावेळेस सव्वीस तारखेला घडली आणि मला वाटतं अठ्ठावीस तारखेला या जिल्ह्याचे पालकमंत्री इथं मला वाटतं त्यांनी येऊन पत्रकार परिषद तुम्हालाही तुमच्याशी संवाद साधला आणि बैठक अधिकाऱ्यांची घेतली आणि त्यामध्ये पालकमंत्री महोदय असं म्हणालेले आहेत, नावाचा उलगडा होतोय, एका टप्प्यापर्यंत तपास आलेला आहे, नावांचा उलगडा होतोय, पण काही शहानिशा करावी लागेल, हे वाक्य पालकमंत्री महोदयांचं अठ्ठावीस तारखेला आहे. हे मीटिंग तुमच्या समोर जाण्याच्या अगोदर मला वाटतं बंद दारामध्ये अधिकाऱ्यांची चर्चा झाली आणि त्यानुसार असं दिसतंय की पोलिसांनी पालकमंत्री महोदयांना ब्रीफिंग केलेलं दिसतंय की नावांचा उलगडा बऱ्यापैकी झालेला आहे, पण थोडं जरा अजून मग का नेमकं कन्फर्म करायचंय का काय करायचंय हे मी नाही, आता पालकमंत्री महोदय तुमच्या समोरच बोललेले आहेत. म्हणजे नेमकं काय तपास का लांबवला जातोय याचं आम्हाला सर्वांना राहुरी शहरवासियांना खरं आता कोडं पडायला लागलेलं आहे. म्हणजे आमचं याच्यामध्ये प्रामाणिक हेतू एवढाच आहे की त्या दिवशी जी घटना घडली, शिवाजी महाराजांना काळं फासलं गेलं, त्यानंतर इथं जी दंगल सदृश परिस्थिती राहुरी शहरामध्ये झाली, असं कधीच याच्या अगोदर झालं नसतं. थोडं अजून काय आलं असतं, दंगल होऊन मोठी जीवितहानी देखील झाली असती. अशी घटना परत होऊ नये एवढे आमची प्रामाणिक इच्छा आहे. आणि म्हणून हा आरोपी जर सापडला नाही किंवा लेट लेट होत गेलं तर अशा आरोपींचं पुन्हा मनोबल वाढेल आणि पुन्हा एखादी अशी आणखीन एखाद्या महापुरुषाचा अवमान करून वातावरण पेटवण्याचा प्रयत्न या शहरामध्ये होऊ नये, एवढी आमची प्रामाणिक या शहराच्या शांततेसाठी, तालुक्याच्या शांततेसाठी आमची प्रामाणिक इच्छा आहे. मग स्वतः पालकमंत्री महोदयांना जर पोलीस ब्रीफिंग करत असतील की जवळपास उलगडलेला आहे, तर मग आता उलगडल्यानंतर वीस दिवस होऊन जर का आरोपींचे नाव जाहीर होत नाही, कोणाला संशयित म्हणून ताब्यात घेत नाही, हा खरं मोठा प्रश्न त्या ठिकाणी आहे. आम्ही आता दोन दिवस उपोषणाचा मार्ग अवलंबला. मी तर अजूनही या शांततामय मार्गाने, लोकशाही मार्गाने उपोषण करण्यावरती मी ठाम आहे. जोपर्यंत ठोस काहीतरी आमच्या हातात लागत नाही तोपर्यंत मी काय उपोषण हे सोडणार नाही. पण आमचे सहकारी बरेचसे गावातले तरुण सहकारी.
यावेळी उपोषणस्थळी माजी खासदार बापूसाहेब तनपुरे, खासदार निलेश लंके, करण ससाने, सचिन गुजर, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बाबासाहेब थेटे, माजी नगराध्यक्ष अनिल कासार, माजी नगरसेवक नंदुभाऊ तनपुरे, सचिन मसे, बाळासाहेब उंडे, बाळासाहेब आढाव, रवींद्र आढाव, सुरेश निमसे, बाळासाहेब लटके, अभिषेक भगत, सागर तनपुरे, राजेंद्र जाधव, ज्ञानेश्वर बाचकर, सचिन तनपुरे, ओमकार कासार, पप्पू कोल्हापुरे, महेश उदावंत, कांता तनपुरे, मधुकर घाडगे, सौरभ उंडे, आतिक बागवान, संतोष आगाव, अभिजित ससाने, नानासाहेब शिंदे आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. VISION PLUS NEWS साठी मिनाज पटेकर, राहुरी.
जिल्ह्याचे एस पी साहेब.